राधानगरी तालुक्यातील दुर्गम अशा वाकीघोल व दाजीपूर परिसरातील नागरिकांना मोबाईल नेटवर्कची अत्यंत गरज आहे. गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे यांच्या पाठपुराव्यानंतर वाकीघोल व दाजीपूर येथे BSNL कंपनीने मोबाईल टॉवर उभे केले. परंतु या टॉवरला वीज उपलब्धतेसाठी सोलर पॅनल बसवले असून या सोलर पॅनलद्वारे मुसळधार पावसाने व अंधुक प्रकाशाने वीज पुरवठा होत नसल्याने मोबाईल नेटवर्कमुळे अडचणी येत आहेत. नागरिकांना संभाषण, इंटरनेट, शैक्षणिक, बँकिंग, आरोग्य, व्यावसायिक व सरकारी सेवा सुविधा मिळत नाहीत. यामुळे नागरिकांना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. तात्काळ लक्ष घालून वाकीघोल व दाजीपूर येथील BSNL mobile टॉवरसाठी कायमस्वरूपी जनरेटर, इन्व्हर्टर किंवा लाईट सप्लायची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी असे निवेदन गोकुळ संचालक अभिजीत तायशेटे यांनी BSNL प्रतिबंधक दूरसंचार सौ MR Kaginkar यांना देण्यात आले आहे.
इंटरनेटची सुविधा निर्माण व्हावी अशा पद्धतीचे केंद्र शासनाचे प्रयत्न आहेत. परंतु राधानगरी तालुक्यातील काही जो परिसर आहे तो ह्या गोष्टीला अपवाद आहे. या कारणाकरिता आपल्या तालुक्यातील वाकीघोल परिसर असेल किंवा दाजीपूर अभयारण्याचा परिसर असेल किंवा तळगाव दुर्गमानूरच्या खालच्या बाजूचा परिसर असेल, या ठिकाणी सुद्धा इंटरनेट सुविधा चांगल्या पद्धतीने कार्यान्वित व्हावी म्हणून गेली 4-5 वर्षे आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्या संदर्भात तत्कालीन खासदार संजयदादा मंडलिक यांच्या उपस्थितीत या संदर्भात बैठका देखील झालेल्या होत्या. आणि आमच्या मागणीप्रमाणे वाकीघोल परिसरामध्ये 3, दाजीपूर परिसरामध्ये 2 असे BSNL tower उभा केलेले आहेत. परंतु अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी टॉवरला जे MSCBचे कनेक्शन दिलं पाहिजे ते न देता फक्त सोलर पॅनलवर हे टॉवर कार्यान्वित केलेले आहेत. आणि त्यामुळं खरं तर ह्या परिसरामध्ये पावसाचे प्रमाण इतकं असते की ते 3-4 महिन्यात सूर्यदर्शन देखील होत नाही आणि अशा वेळी सोलर पॅनलवर हे टॉवर कार्यान्वित होणं शक्य नसल्यामुळं आम्ही BSNL कडे पुन्हा एकदा हे टॉवर MSCBच्या कनेक्शन जोडावेत, त्या पद्धतीने त्यांना इन्व्हर्टरची सुविधा देखील किंवा जनरेटरची सुविधा द्यावी आणि हे 100% पूर्ण वेळ चालावेत अशा पद्धतीची मागणी आम्ही परत टेलिफोन खात्याकडे केलेली आहे. खरं बघायला गेलं तर हे टॉवर वेळोवेळी बंद पडत असल्यामुळं मुलांच्या शिक्षणासाठी जो इंटरनेटचा वापर होतोय किंवा कम्युनिकेशनसाठी ज्यावेळी इंटरनेटचा वापर होत असतोय, ग्रामपंचायत कामासाठी इंटरनेटचा वापर होत असतो आणि अशा सगळ्या कालावधीमध्ये इंटरनेट बंद राहिल्यामुळं लोकांची फार मोठी कुचंबना आणि अडचण होत आहे. त्यामुळे आम्हाला आमची टेलिफोन खात्याला मागणी आहे की लवकरात लवकर हे टॉवर MSCBच्या कनेक्शन जोडून पूर्ण वेळ चालू ठेवावेत अशा पद्धतीची आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.